मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एका चर्चित व्यक्तिमत्वाच्या नवीन पोस्टबद्दल. बिग बॉस मराठीमध्ये अरबाज पटेल आणि निक्की तांबोळी यांच्यातील जवळीक सर्वांनी पाहिली. परंतु आता त्यांची गर्लफ्रेंड लीझा बिंद्रा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. अरबाजने बिग बॉसच्या घरात कमिटेड असल्याचे जाहीर केले होते. मात्र त्याची लीझाशी असलेली नात्यांवर सध्या संकटे आले असे दिसत आहेत. नुकत्याच लीझाने तिच्या इन्स्टाग्राम स्टोरीवर एक फोटो शेअर करीत अरबाज संबंधित कोणतेही मेसेज किंवा कमेंट्स करू नका असे स्पष्ट केले होते. आता लीझाने एका नवीन पोस्टमध्ये बॉलिवूड अभिनेता टायगर श्रॉफसोबत फोटो शेअर केला आहे. या फोटोखाली दिलेल्या कॅप्शनने सर्वांचं लक्ष वेधलं आहे. तिने लिहिले आहे, दैनंदिन वागण्यातील सभ्यता ही सज्जन माणसाची शौर्याइतकीच महत्त्वाची आहे. सोशल मीडियावर या पोस्टमुळे चर्चा रंगली आहे की लीझा यामधून अरबाजला काही संकेत देत आहे का? अरबाजच्या या वागण्यामुळे त्याच्या चाहत्यांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. तो नक्की कोणाला फसवतोय याची चर्चा सोशल मीडियावर चांगली रंगली आहे.